हॅलो हाय एव्हरीवन, आजचा व्लॉग इंटरेस्टिंग असणार आहे. का तर एवढे दिवस आपण माती मळत होतो, कलर आणायला गेलो, सगळं केलं, पण ह्या व्लॉगमध्ये, ह्या व्हिडिओमध्ये आपण कलर करणार आहोत. आपल्याकडे जे इंटरेस्टिंग Ganpati आहेत, आपण Unique Ganpati केले आहेत हे वाले, ह्यांना आपण ना काल पॉलिश करून घेतलंय. आता ह्या ज्या चिरा वगैरे आहेत ना, ह्या ह्या सगळ्या आपण भरणार आणि मग यांना व्हाईट कलर करणार. तर आज आपण काय काय केलं माहिती आहे का? आता हे पण Ganpati आपण घासून घेतलेले ते बघा. तर हे ब्लॉग घासून घेतलेले आहेत, हे हे गणपती ब्लॉग नाही सॉरी, हे Ganpati घासून घेतलेले आहेत. या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसा बघायला भेटणार. तसंच आपण पाट घेऊन आलोय. हे Ganpati डायरेक्ट उचलता येत नाही, त्यांना क्रॅक होतो, सो त्यामुळे ह्यांच्यासाठी पाट घेऊन आलोय आपण. आणि आत्ताच एशियन पेंटचा वीस किलोचा हा व्हाईट कलर घेऊन आलोय, बालडी घेऊन आलोय. फिरकी लावली आहे पेंटिंगसाठी, कॉम्प्रेसर लावलाय, आयुषनी बोर्डची लाईन खेचून ठेवली आहे. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सगळ्या प्रकारे पेंटिंग कशी करणार, म्हणजे व्हाईट केल्यानंतर काय करावं लागतं, त्यानंतर मग बॉडी कलर करताना कसं काय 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 टिप्स घ्यावे लागतात ते सांगेन मी तुम्हाला, काळजी काय घ्यावी लागते, आणि बॉडी कलर झाल्यानंतर किती वेळानंतर आपण शेडिंग करायला घ्यायची आहे, पहिला कलर कुठला टाकायचा आहे, डार्क लाईटचे खेळ कसे करायचे, हे सगळं मी तुम्हाला दाखवीन. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा जरा, नक्कीच इंटरेस्टिंग असणार आहे. चला तर मग गणपतीला पेंट करायला घेऊया. आपला कॉम्प्रेसर आहे ना, जेव्हा पण आपण वापरायला घेतो तेव्हा त्याच्यातून पहिला पाणी काढावं लागतं. तर ही चावी असते, म्हणजे हवेचं, हे बघा हवा भरून घेतलेली आपण, हे बघा त्याच्यात आहे ना असं पाणी जमतं. तर हे आपल्याला पहिला काढून घ्यावं लागतं. आता ह्याच्यामुळे ना हवा नाही भरत. कृपेश असं पकडायला, हे बघा किती पाणी निघालं बघा ह्याच्यातून, या टाकीच्या आतमध्ये. ह्याच्यामध्ये कोण पाणी नाही भरत, पण ह्याच्यात हवा जी क्रिएट होते ना त्याचं पाणी म्हणजे क्रिएट होतं त्याच्या आतमध्ये, त्या टाकीमध्ये. आणि जर हे पाणी असंच राहिलं ना त्याच्यामुळे आपली टाकी सडू शकते. सो त्यामुळे हे बघा अजून किती पाणी निघतंय बघा. तर नेहमी जेव्हा पण आपण पेंटिंगला घेतो कॉम्प्रेसर तेव्हा पहिला पाणी काढून घ्यायचंय. काढलेलं मागे महिन्यात जेव्हा Ganpati पेंटिंगला घेतलेले, अच्छा आवाज कसला टाईट बसवलाय बघ रुपेश इथे.
हा जो कलर आता जो टाकलाय ना, हा सगळा कलर या पाण्यात व्यवस्थित विरघळला पाहिजे, म्हणजे डिझॉल्व्ह झाला पाहिजे. हा जेव्हा प्रॉपर विरघळून बऱ्यापैकी जाड असा जाडसर कलर होईल तेव्हा आपण मूर्तीला मारायला घेऊ शकतो. कलर ना बऱ्यापैकी आपला मिक्स करून झालेला आहे, खाली आपला गाय नाही राहत आहे आणि कलर बऱ्यापैकी असा घट्ट आणि पातळ मीडियम मिक्स मीडियम बनलेला आहे. आता हा आपल्याला कॉम्प्रेसरमध्ये गन लावायची आहे आणि गनमध्ये आपण गनमधून हा व्हाईट कलर मूर्तीवर मारणार आहोत. तुला सांगितलं की गन क्लीन करून घे. आयुष दाखव क्लीन.
वॉल उघड. मोठा पाईप आहे राईट साईडचा.
इकडची चावी उघडी बघ, ही वाली
राईट राईट राईट.
मोठी पाईप
अरे राईट,
तुम्ही बघितलं ना, इकडे राईट आणि लेफ्ट.
सॉरी लेफ्ट. अरे लेफ्ट लेफ्ट, सॉरी.
हा लेफ्टची चावीला राईट राईट ओरडतोय, त्याला मोठा पाईपची गन दिस, पण तुला मोठ्या पाईपची गन दिसत होती ना, तो कशाला उघडलास?
त्यांनी मला आधी बोललं राईट.
फ्लो आयुष फ्लो दाखव गनचा केवढा आहे. ह्याच्याने आपल्याला आता व्हाईट उडवायचा आहे, पण त्या अगोदर आपण आता मूर्ती घेऊया. आयुष झाली ना क्लीन गन? गन झाली आहे क्लीन. चला आपण गणपतीची मूर्ती घेऊया. पहिली ही वाली मूर्ती घेतोय आपण, पाट लावलाय. सुकायला जास्त वेळ गेला. सुकल्यानंतर आपण काय केलं तर मूर्तीला ना आपण पॉलिश केलं. हे जे आहे ना गोल्डन कलरची जाळी येते पितळेची, त्याच्याने आपण हे घासलं. ठीक आहे. तर ही जे म्हणजे वर खाली जे पीस असतात ना, म्हणजे असं अनफिनिश राहिलं आहे आपल्या फिनिशिंगच्या टायमाला, ते आपण घासून क्लीन केलं, स्मूथ केलं. आता याच्यात राहिलं आहे आपल्याला ह्या ज्या चिरा, ह्या चिरा आपल्याला हलक्या हलक्या प्लॅस्टर आणि पाण्याने बारीक बारीक भरून घ्यायच्या आहेत या. आणि आता ही जी घासलेली आहे ना ही मूर्ती, ह्याला आपण ब्लोअरनी ब्लोअरच्या साहाय्याने, म्हणजे आपल्याला हा ब्लोअर वापरून आपण ही धूळ उडवून घेणार.
आणि आता आता आपण जेव्हा ती धूळ उडवून घेतल्यावर आपल्याला ह्या ह्या ज्या चिरा आहेत त्या दिसत आहेत. युजली मातीच्या गणपतींना चिरा पडतात, कारण की माती सुकल्यावर ती थोडी आकसते आणि त्यामुळे मग चीर पडते. सो हे हे काय झालं ना की हा जो पीस आहे हा डायमध्ये आहे आणि ह्याच्यानंतर आम्ही हे स्टोन्स नंतर बनवून मातीचे असे चिटकवले, मातीचेच आहे ते. सो त्यामुळे जुनी माती आणि नवीन माती एकरूप नाही झाली, म्हणून ही चीर पडली. बाकी गणपतीला जर बॉडीवर बघितलं तर कुठेच कुठेच गणपतीला चीर नाहीये. कुठे चीर आहे तर खाली हे जे स्टोन्स एक्स्ट्रा पीस लावलेले आहेत, फक्त स्टोन्स नाहीत. तर आता ही भरून घेतो आणि मग तुम्हाला दाखवतो की भरल्यानंतर काय काय करावं लागतं. थोडा घट्ट प्लास्टर केला आणि की ही ती गोल्डन जाळी आहे आणि या जाळीने आता आज आपण हे जे भरलं ना पूर्ण, हा आपल्याला एवढ्या पीसलाच भरायचं होतं, कारण की गणपतीला पूर्ण क्रॅक नाही वर कुठे, फक्त हे जे एक्सटेन्शन आपण एक्स्ट्रा लावलेत स्टोन्स, तर आता ते भरून झाल्यानंतर त्याच्यावर जे एक्सिस जे आहे तेवढं आपल्याला फक्त असं जाळी मारून काढून टाकायचं आहे. हे बघा, हलका हलका फक्त थोडासा कुठे असं वाटतं एक्स्ट्रा आहे तर ते घासून काढून टाकायचं आहे. हे बघा, जेव्हा पण आपल्याला कलर घ्यायचा ना, सगळ्यात महत्वाची टिप आहे की आपण पहिली गन धुवून घेतली, त्यानंतर सगळ्यात महत्वाची टिप आहे की आपल्याला कलर आयतर गाळणीने किंवा कॉटनचा कपडा ठेवून गाळून गनमध्ये भरायचा आहे. कारण गन कलरमध्ये कधी कधी समजा बारीक बारीक खडे असतील कलरचेच किंवा काही कचरा असेल तर तो गनमध्ये जाऊन गन जाम होण्याच्या किंवा चोकअप होण्याची शक्यता जास्त असते. सो आणि सेकंड गोष्ट, कलर नेहमी हलवून घ्यायचा आहे. म्हणजे फक्त जर समजा कलर तुम्ही हलक्या क्वालिटीचा वापरत असाल तर तो वर फक्त पाणी येऊ शकतं आणि कलरचा गाळ खाली बसू शकतो. तो त्याच्यासाठी आपल्याला हलवून घेतला आणि गाळून घेतला की कलर परफेक्टली फिल्टर्ड कलर आपल्याला भेटतो.
तर आता हा Ganpati आपला व्हाईट करून झालेला आहे पूर्ण. आता ह्याला पॉलिश आज पूर्ण सुकला म्हणजे याला अंदाजे आपण पाच सहा तास सोडतो आणि मग हा पूर्ण सुकला की याला पॉलिश करून ह्याच्यावर बॉडी कलर मारायला घेतो. आता आपण हा Ganpati घेऊया व्हाईटसाठी, पेंटिंगसाठी साठी. त्यानंतर हा झाल्यानंतर मग हा, मग हे दोन आणि मग हे चार. तर आता आपला हा Ganpati पण, हा कृष्ण रूपातला Ganpati पण व्हाईट करून झालेला आहे, ऑलमोस्ट झालाय. आता परत एकदा थोडासा हा कोरडा झाला Ganpati की एकदा परत एकदा हात मारीन दाबून आणि मग दुसरा Ganpati लावू. त्या दोन Ganpati झाल्यानंतर आता हा तिसरा Ganpati घेतलाय. हा Ganpati थर्ड आहे आपला, याला पेंट करायला घेऊया. तर आपला तिसरा Ganpati पण पेंटिंग करून झालाय. सिद्धेश आलेला, सिद्धेश बत्ती बत्ती करतोय, सिद्धेश बत्ती करतोय. आपल्याकडे रोज आल्यावर कारखान्यावर ज्या दोन चार गोष्टी आहेत त्याच्यातलं एक काम तर पहिलं झाडू मारणं आहे, दुसरं बत्ती करणं आहे आणि गिराईक अटेंड करायला लागतात. आता आता दोन दिवस थोडीशी गडबड असेल कारण की आपण पेंटिंगला घेतले तर अडचण होते. आता पण दोन तीन गिराईक येऊन गेले. तर आता ही पेंटिंग झाली तर ही उतरवून ठेवतो आणि ते दोन पार्ट रिलीज करून त्याच्यावर नवीन Ganpati घेतो पेंटिंगला. तर सिद्धेश इथे बसलाय, शेड खातू शेड बसले तिकडे आणि दुर्गेश भाई पेंटिंग करतायत. तर आतापर्यंत हे तीन, हा चार, इकडे एक पाच, इकडे एक सहा, हा सातवा Ganpati चाललाय आपला आणि अजून दोन Ganpati बाकी आहेत. आपल्याकडे गोविंद भाऊ आलेले आहेत.
हे गोवी काय नाईटची पॅन्ट घातली का हे काय? अरे बाबा, हे शर्ट काय?
भाई हे ब्लॉग मध्ये येणार पण आता.
हा बाकी हे कडक रे एकदम.
ए, पुढे काय म्हणलंय काय पोरी वाले?
अच्छा, ये तिकडे नको जाऊ.
तर हा आहे ना गणपती आपण पेंटिंग करायला घेतला. आता हा पाटावरचा आता लास्ट गणपती, कारण की याच्यानंतर आपल्याकडे पाट उरलेले नाहीयेत. आणि इकडे ना आयुष आता आता जस्ट दोन पाच मिनिटापूर्वी ना फ्रँकी खात होता बघा आयुष. आणि जसं सिद्धेश बोलला ना की दाबेली खायची आहे काय, तर लगेच तयार झाला की हा दाबेली खायची आहे. आणि आता आता बोलतोय की मी घरी जातो, मला घरी दाबेली आणून द्या. आता रडायला लागलाय. त्याचं त्याचं तोंड बघा, थांबा मी तुम्हाला थ्री एक्स वर दाखवतो त्याचं तोंड बघा. बघा, बघितलं तुम्ही? तर असं इथे काम नाही करायचंय. दाबेली खायला हा मी खाणार, पण मला घरी आणून द्यायची दाबेली, हा फंडा याचा. आणि आता हसून पळून चाललाय हा. तर आजचा नाश्ता स्पॉन्सर्ड बाय सिद्धेश सावंत, दाबेली आलेली आहे. आणि आयुष खुश आहे की आज फ्रँकी आणि दाबेली दोन्ही खायला. आयुषच्या गर्लफ्रेंडचा फोन आलाय. आजचा नाश्ता स्पॉन्सर्ड बाय सिद्धेश सावंत. हा ह्याला बघा ह्याला.
बाजूला पण.
फायनली आपले ganpati painting व्हायला लागलेले आहेत. आता हा एक झाला, हा दोन, तीन, चार, हा बघा इकडे एक पाच, सहा, सात, आठ, आठ गणपती एकूण झाले. आणि तो एक पीओपीचा गणपती आहे, हा बघा, हा हा एक झाला नऊ. आणि आपल्याला ना या गणपतीसाठी पाट आला नाहीये, म्हणजे आपण ज्यांच्याकडून पाट घेतो ना, आपण होलसेलमध्ये पाट घेतो. आज जसे सकाळी हे पाट आपण विकत घेऊन आलो तर त्यांच्याकडे पाट कमी होते, सो ते आज आता ना पाट आणून देणार आहेत. साडे दहा वाजेपर्यंत अंदाजे पाट येतील रात्री. अजून दोन तीन पाट येणार आहेत गणपतींचे, तर ते आले की मग तो गणपती पेंटिंगला घेऊ. आता संध्याकाळपासून बसलेलो, काही आता फक्त ही दाबेली खाल्ली आहे, तर काय खाल्लं नाही. तर म्हटलं आता की घरी जाऊन थोडंसं जेवून वगैरे परत एक दो आता घरी जाऊन पहिले एक गणपती दाबायचा आहे, गोड गणपती म्हणून आमचा जो गणपती त्याला गोड गणपती दाबायचा आहे, मातीकाम करायचं आहे आणि मग परत येईन मी आणि मग बॉडी कलर करायला घेऊ. तर अशा प्रकारे होता हा आजचा व्लॉग. तुम्हाला जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ganpati bappa मोरया हे लिहा. असेच नवनवीन आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करतोय आपल्या कारखान्यातून. तर या कला या कलाकाराला थोडासा सपोर्ट करा. परत एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye.